एक गाव असतं की ज्या गावामध्ये पंधरा ऑगस्ट असतो स्वातंत्र्य दिन, आणि त्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी झेंडावंदन करायचा असतो, तो मान असतो सरपंचला. आणि मग सगळे त्यांच्यासोबतचे सगळे मेंबर लोक त्याला म्हणतात की सरपंच साहेब, उद्या पंधरा ऑगस्ट आहे, स्वातंत्र्य दिन आहे, आणि तुम्ही काय करा, उद्या पंधरा ऑगस्टची भाषणाची तयारी करून या. मग भाषण तर भाषण सरपंच पाठ करतात आणि पाठ करून दुसऱ्या दिवशी सकाळी झेंडा वंदन वगैरे होतं आणि झाल्यानंतर मग सरपंच भाषणाला उठतात. आता खेडेगावातलं म्हटलं की थोडंफार सरपंच म्हटल्यावर सरपंचांना थोडं व्यसन वगैरे असतात, तंबाखूचं त्यांना व्यसन असतं. आणि मग ते भाषण करायला उभे राहतात. आपला भारत देश हा खूप प्रगत देश आहे आणि आपल्या भारतामध्ये सोन्याची खाण आहे. पण होतंय काय, एक दिवस इसवी सन सोळाशे मध्ये एक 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 टप्प्याटप्प्याने पहिला पोर्तुगीज आले, मग नंतर डच आले, मग फ्रेंच आले आणि मग इंग्रज आले. आणि इंग्रज आल्यानंतर एकेकाने ठरवलं की आपल्या आता वसाहती स्थापन करायची. आणि म्हणून वसाहती स्थापन करण्यासाठी कोण दुसरा प्रदेश बळकायचा आहे, कुणाला दुसरा दुसऱ्या ठिकाणी म्हणजे वसाहत स्थापन करून, एकदा पोर्तुगीज एकदा इकडं चालला, नंतर डच एकदा इकडं झाला, फ्रेंच, मग इंग्रज. आणि मग बघता बघता चौघांनी वसाहती स्थापन केल्या. वसाहती स्थापन करत असताना त्यांनी भारतातला कच्चा माल त्या ठिकाणी घेतला आणि तो कच्चा माल पक्का करण्यासाठी म्हणून पुन्हा इंग्लंडला घेऊन गेला. आणि इंग्लंडला घेऊन गेल्यानंतर तिथं त्या कच्च्या मालावरती प्रक्रिया झाली आणि प्रक्रिया झाल्यानंतर तयार झालेला माल पुन्हा भारतात आणला. भारतात आणल्यानंतर त्या वस्तूच्या किमती एवढ्या अवाढव्य वाढवल्या की भारतातल्या लोकांना नाकीनऊ झाले ते भाव ऐकून. आणि मग ते इंग्रजांच्या किंवा जे कोणी व्यापारी आहेत ते व्यापारी ज्यांनी भाव वाढवले होते त्या व्यापाऱ्यामध्ये आणि आपल्या भारतीय लोकांमध्ये चुळमुळ चुळमुळ चळवळ सुरू झाली. आणि मग चळवळ सुरू झाली, चळवळ इतकी सुरू झाली की लोक इंग्रजांच्या विरोधामध्ये लढा आंदोलन देऊ लागले, मोर्चे काढू लागले. इंग्रज हुशार होते, कारण का इंग्रजांच्याकडे शस्त्र होती आणि इंग्रजांनी एक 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 आवाज उठवणाऱ्या क्रांतिकारकाला उचललं, तुरुंगात टाकलं. एक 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 उचललं आणि एकेकाला तुरुंगात टाकलं. बाकीचे जे राहिले होते त्यांना पकडून तुरुंगात टाकायला सुरुवात केलं. पुन्हा आणखीन मग इंग्रज आणि राहिलेले जे क्रांतिकारक होते त्यांच्यामध्ये पुन्हा आणखी चळवळी सुरू झाल्या. आणि बघता बघता जे खादी कपडे घातलेले पांढऱ्या कपड्याचे जे पुढारी होते त्या पांढऱ्या कपड्याच्या पुढाऱ्यांनी पुन्हा एकदा सर्व क्रांतिकारकांना गोळा केलं आणि गोळा करून पुन्हा एकदा इंग्रजांच्या विरोधामध्ये आंदोलन सुरू केलं. आणि मग आंदोलन सुरू झाल्यानंतर भारतातली परिस्थिती इतकी बेकार झाली की लोक अक्षरशः या इंग्रजांच्या अशा वागण्याला वैतागले. आणि शेवटी शेवटी इंग्रजांनी त्यांच्याकडे असलेल्या त्या बंदुकाचा वापर करून आपल्या भारतीय काही क्रांतिकारकांना धाड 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 गोळ्या घातल्या. आणि गोळ्या घातल्यानंतर जे जे इतर व्यापारी होते किंवा जे जे क्रांतिकारक होते त्यांना अगदी अलगद कचऱ्यासारखं बाजूला केलं. आणि जाता जाता इंग्रजांनी एक मोठं काम केलं, ते म्हणजेच भारत आणि पाकिस्तान या दोन देशामध्ये जी फाळणी झाली आणि पाकिस्तानला नकळत वेगळं केलं आणि एकंदरीत भारत स्वतंत्र झाला.